नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी सांबाराची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्ही इडलीसोबत खाऊ शकता किंवा जर तुम्हाला रेग्युलर रोजच्या जेव जेवणासाठी आपण जी आमटी बनवतो तर तिथं सुद्धा तुम्ही ही वापरू शकता आमटी. चला तर मग पटकन बनवूयात. तर हे सांबार बनवताना अनेक जण खूप भाज्यांचा वापर करतात, जसं की शेवग्याची शेंग, भोपळा. तर आपण असं काही न करता सुद्धा आपली आमटी मस्त अशी एकदम झणझणीत आणि एकदम चविष्ट होणार आहे. तर चला ती कशी बनवायची आहे आपण ते आता बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक पातेल ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये एक दीड चमचा तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. त्यानंतर मोहरी छान तडतडली की जिरं टाकायचं. जिऱ्याला सुद्धा छान तडतडू द्यायचं. त्यानंतर मी कढीपत्त्याचे पान टाकलेले आहेत, हळद टाकलेली आहे, त्यानंतर धने पावडर टाकलेले आहे आणि दोन ते तीन टोमॅटोची प्युरी तुम्ही याच्यामध्ये ॲड करायची आहे. टोमॅटो थोडे जास्त घेतले, त्याची प्युरी बनवली तरी सुद्धा चालेल. तर मी तीन टोमॅटोची याच्यामध्ये प्युरी बनवलेली आहे, ती आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. तर ह्या सांबाराला आपण कांद्याची फोडणी न देता आपण जिरा आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर त्यानंतर याच्यात लाल तिखट टाकायचं. तर लाल तिखट मी दोन चमचा याच्यामध्ये वापरलेला आहे. तर लाल तिखट सुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर फोडणी छानशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त. तर त्यानंतर आपण याच्यात दोन ते तीन उकडलेले बटाटे याच्यामध्ये ॲड करायचे. ते थोडेसे स्मॅश करून घ्या, अजिबात अखंड न टाकता असे स्मॅश करून घ्या आणि त्यानंतर याच्यात व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, हे छान मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार याच्यामध्ये ओतू शकता. त्यानंतर त्यात मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एक छानशी उकळी काढून घ्यायची. त्यानंतर यात आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं आपलं हे सांबार खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर ह्या सांबारात आपण खूप जास्त भाज्या न वापरतो सुद्धा हे सांबार एकदम टेस्टी लागणार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, हे सांबार तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग आपली मस्त अशी ही सांबाराची रेसिपी जी तुम्ही इडली सोबत खाऊ शकता याची तयार झालेली आहे. तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पुन्हा बघायला मिळतील.